शिरळ गावातील शेतकऱ्यांचा शेतात जाण्यासाठी जीवघेणा प्रवास. पाटण तालुक्यातील मौजे शिरळ येथील शेतकऱ्यांचा शेतात जाण्यासाठी पावसाळ्यामध्ये जीव मुठीत धरून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. संबंधित प्रशासनाने वेळीच लक्ष देऊन ओढ्यावर पूल बांधावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
रोजची कसरत आहे जीवघेणी. नदी एवढा ओढा आहे. शिरळ मिरासवाडी येथील ही जीवघेणी कसरत रोज शेतात जाण्यासाठी लोकांना अशा पद्धतीनं जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. हे पहा, किती जीवघेणा प्रवास करावा लागत आहे रोज.
आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.